पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन.
ये पुढं. हा, बोला. आज एम एस सी बँकेनं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे कर्तृत्ववान चेअरमन अभिजितआबा पाटील साहेब व सर्व संचालक मंडळ यांच्यावरती जी सूडबुद्धीनं कारवाई केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही सर्व शेतकरी सभासद या ठिकाणी कारखान्यावरती आज जमा झालो आहोत. या कारखान्याचे संस्थापक कैलासवासी औदुंबरराव पाटील यांचा निर्मळ असा वारसा असणारी ही संस्था आणि या संस्थेवरती सूडबुद्धीने कारवाई होती. सूडबुद्धीनं म्हणण्यामागचं कारण एवढं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये चुकीच्या पद्धतीनं जी कर्ज एम एस सी बँकेने संस्थेला दिली, या संस्थेचं जे काही पूर्वीचे जे कोण कर्ते करविते होते त्यांच्याशी संगनमत करून वारे माफ कर्ज कारखाना बंद असताना देखील दिले गेला आणि ही संस्था अडचणीत आणण्याचं काम ज्या बँकेनं आणि इथल्या जुन्या प्रशासनानं केलं, आज त्यांनीच परत एकदा कुटील कारस्थान करून ही संस्था इतक्या चांगल्या पद्धतीनं चाललेली असताना देखील की या सभासदांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम काही मंडळींनी केलेलं आहे आणि एम एस सी बँकेनं त्यांच्या हातचं बाहुलं भरून आज सरकार असेल त्याच्या पाठीशी कोणी असेल, परंतु राज्यामधील सर्व परिस्थिती माहीत असताना इतर कारखाने बाजूला मोकळे सोडून केवळ विठ्ठल आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती जी कारवाई केलेली आहे त्याचा निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि जी चारशे वीसची कारवाई या संचालक म्हणून झाली, मला असं अधिकचं म्हणायचं आहे की या एम एस सी बँकेचा आणि कारखान्याचा व्यवहार जर व्यवस्थित तपासला गेला तर या एम एस सी बँकेचे प्रशासक असतील, तिथले अधिकारी यांच्यावरतीच खऱ्या अर्थानं चारशे वीसचा गुन्हा येणाऱ्या काळात दाखल करावा लागेल असं मला या निमित्तानं मानावंसं वाटतं.
राजकीय वैमनस्यातून हा अ, गुन्हा दाखल झाला आहे असं वाटतं.
निश्चितच, कारण आज एम एस सी बँक ही शिखर बँक आहे. राज्यातील सर्वच सहकारी असतील, खाजगी असतील, कारखान्यांना कर्ज देण्याचं काम करते. आज या विठ्ठल कारखान्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एवढं मोठं कर्ज या कारखान्यावरती असताना गेल्या तीन चार वर्षामध्ये साधी नोटीस देखील या कारखान्याला तिने बजावली नाही. कारखाना बंद असलेल्या वर्षी देखील शंभर शंभर कोटीची कर्ज दिली एकोणीस वीस साली.
आणि कारखाना चालू देखील केला नाही त्या प्रशासनानं, त्यांना विचारणा झाली नाही, साधी नोटीस नाही. आणि आज कारखाना इतक्या चांगल्या पद्धतीनं चालू असताना मागच्या वर्षी तीस कोटी नऊ लाख रुपयाची साखर विक्री करून ते एम एस सी बँकेला भरलेले असताना तुम्ही कारवाई करताय, याचा अर्थ निश्चितच यामागे राजकीय हेतून प्रेरित होऊनच ही कारवाई असं आमचं स्पष्ट आणि ठाम मत आहे.
विठ्ठल कारखान्यावर एक गंभीर आरोप केला जातोय. मागील काही दिवसापूर्वी भगीरथ भालके यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की विठ्ठल कारखान्याचे एक पाच ते सात कामगार हे गायब आहेत, सांगोल्याच्या कारखान्यात त्यांना डांबून ठेवले असा आरोप त्यांनी केला होता.
त्या बाबतीत खरं तर इथलं स्थानिक प्रशासनच जास्त चांगल्या पद्धतीनं खुलासा देऊ शकेल, कारण तो जे काही वेग आरोप करतायत, आज त्यांनी आरोप केला, आज लोकशाही आहे, आज डांबून ठेवायला इथं मोगलाईचा काळ राहिलेला नाहीये. आणि का डांबून ठेवलं गेलं म्हणजे डांबलं तुम्ही जे म्हणताय इतके दिवस ही गोष्ट लपून राहू शकत नाही, त्यामुळे दादांचा आरोप कुणी करू नयेत. जर आज विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जसं भगीरथ भालके आबासाहेबांच्या विरोधात लढले होते त्याच पद्धतीनं आम्ही देखील त्यांच्या विरोधात लढलो, परंतु ज्या वेळेस ही संस्था चांगल्या पद्धतीनं ते चालवत आहेत असा विश्वास आम्हाला निर्माण झाला त्यावेळेस आम्ही त्यांना साथ देण्याचं ठरवलं आणि भविष्यात देखील चांगल्या पद्धतीचं काम करत असतील तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत असू. आणि ज्या ठिकाणी आम्हाला वाटेल की या संस्थेच्या हिताला बाधा येते त्या ठिकाणी आम्ही देखील सर्वप्रथम विरोधात राहू, परंतु विनाकारण साप म्हणून भुई बडवणं ही काय जी धंदा कोण करत असेल तर त्यांनी ते लवकरच बंद करावं.
आता मागील एक दहा ते पंधरा वर्षे भालकेंकडे कारखाना होता, वीस वर्षापासून कारखाना भालकेंकडे होता.
वीस वर्ष
मग आता तुम्ही नवीन प्रशासनाला आहात, त्यानंतर तुम्ही त्यावर कारवाई करणार आहात.
हा देखील प्रश्न प्रशासन मी आता मागणी केली नाही, एक सभासद म्हणून मला वाटतं कारखान्याचे संचालक चेअरमन मंडळ यांनी काय निर्णय घ्यायचा आहे तो त्यांचा निर्णय, त्यांचा अधिकार आहे. परंतु एक सभासद या नात्यानं मला असं वाटतं की गेल्या वीस वर्षामध्ये की बाबा आपण जसं कारखान्याचं संपूर्णपणे ऑडिट करून ज्या कोणी ह्या कारखान्याला ह्या सभासदांना तोट्यात घालण्याचं काम गेल्या वीस वर्षात असेल ना तर कारखान्याच्या उभारणीपासून असू द्या केलं असेल त्या सर्वांचा लेखाजोखा मांडावा, सभासदांवर मांडावा, त्यांच्यावरती कारवाई करावी. नव्हे त्याच्या पुढे जाऊन त्यांच्याकडून त्यांच्या वारसाकुंड देखील ती रक्कम वसूल सुद्धा करून घ्यावी, अशी एक सभासद म्हणून माझी भावना.
तुम्ही एक सभासद आहात, हा कारखाना भाजपला विकायचा आहे असा देखील आरोप भगीरथ भालके यांनी केलेला आहे की अभिजित पाटील यांना कारखाना हा खाजगी करून भाजपला लाटायचा.
मग मागं दोन वर्ष कारखाना बंद होता, त्यावेळेस डी आर टी कोर्टात जाऊन जप्तीची नोटीस जी होती थांबवण्याचं काम आम्ही केलं होतं सुरुवातीला. त्यावेळेस आम्हालाही तसं वाटत होतं की बाबा त्यांनी त्यावेळेस खरं तर त्यांचं ते डाव होता की कारखाना करून तरी घशात घालायचा, आणि आज सभासद शून्य आहेत असं कोणी ठरवून हा कारखाना कोणा घशात जाणार नाही, कोणाची वैयक्तिक मालकी नाही. आणि इतक्या चांगल्या पद्धतीने संस्था चालवली असताना अशा पद्धतीनं आरोप करून राळ उडवायची आणि चांगलं जे एखादा कर्तृत्ववान माणूस काम करतोय ते तो कुठेतरी पोटशूळ उठल्यासारखं मला यातून दिसतंय.
विठ्ठल कारखान्यालाच फक्त टार्गेट केलं जाते, बाकीचे पण सोलापूर जिल्ह्यात आणखीन कारखाने आहेत. पंढरपूर तालुक्यात देखील शिरोमणी आहे, पुन्हा अजून.